जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचा आणि कोकण विभागाचा प्रवास केल्यानंतर 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार माझ्या असं लक्षात आलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी एक 30% शाळा अशा आहेत की जसं रायगडचं उदाहरण घ्यायचं झालं तर 89 शाळा अशा आहेत की ज्या शून्य शिक्षकी शाळा म्हणजे ज्या शाळांचं अस्तित्व शून्य झालेल्या अशा एकूण शाळा आहे. 79 शाळा रत्नागिरीमध्ये आहेत आणि जवळजवळ 67 शाळा या सिंधुदुर्गमध्ये पूर्णपणे बंद पडत आहेत. एकट्या सिंधुदुर्गचं उदाहरण घेतलं तर 750 शिक्षक तिथं अतिरिक्त होत आहेत आणि महाराष्ट्राचा गोषवारा घेतल्यानंतर जवळजवळ 70,000, 65 ते 70 हजार शिक्षक हे अतिरिक्त होणार आहे. केवळ शिक्षकांचा प्रश्न म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने आंदोलन पुकारलेलं नाही, तर खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये ज्या फुले शाहू आंबेडकरांचं आणि कर्मवीर भाऊरावांचं नाव घेऊन आम्ही ज्या शाळा उघडल्यात आणि गोरगरिबांची मुलं जी मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकणार होती ही मुलं या शिक्षणापासून वंचित राहणारे आणि परत एकदा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जसा 4% समाज शिकत होता त्याच पद्धतीने फक्त 40% समाज हा शिक्षणाची सोय उपलब्ध होईल. आणि म्हणून हे आंदोलन केवळ शिक्षक वाचवा या उद्देशाने नसून गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजे, त्यांच्यासाठी शिक्षण टिकलं पाहिजे या उद्देशाने आपण हे आंदोलन घेतलेलं आहे. आणि त्यासाठी हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही उभा करून माननीय शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना या ठिकाणी निवेदन देण्याचा हा आजचा कार्यक्रम होता. सन 2010पासून प्रामुख्याने या शिक्षण क्षेत्रात भोकाळलेला जो भ्रष्टाचार आहे याच्याविरुद्ध महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने वेळोवेळी आंदोलन केले. परंतु अलीकडच्या या 4-5 वर्षात याच्यातलं सोपं आणि साधं उदाहरण सांगायचं झालं तर 2012पासून शिक्षक भरती बंद असताना या ठिकाणी हजारो नव्हे तर लाखो शिक्षकांची भरती या 2012 ते 2024 या काळात दिली गेली. आणि शासनाच्या नियमाप्रमाणे शालार्थ ID म्हणून हा जो भाग असतो तो जो शिक्षण उपसंचालक आणि मुंबई विभागीय मंडळाचे अध्यक्ष त्या ठिकाणी देत असतात. याचा दर आज महाराष्ट्रात जर सांगायचा झाला तर 7 लाख रुपये हे शालार्थ IDसाठी घेतले जातात. संस्थाचालक या 2012 नंतरच्या ज्या ज्या नेमणुका आहे त्या 30-30, 40-40 लाखापर्यंतच्या असतात आणि शिक्षणाधिकाऱ्यांचा रेट हा 5-5, 10-10 लाखाचा असतो. आणि यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने गेली 10 वर्षे आंदोलन छेडलं असता आज नागपूर विभागामध्ये या नागपूर विभागाचे माननीय शिक्षण उपसंचालक यांची SIT चौकशी लावण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि त्यांची संपत्तीची चौकशी करीत असताना असं लक्षात आलं आहे की त्या ठिकाणी खरोखर ते दोषी आहे आणि त्या पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रात यासाठी निवेदन दिले जातं आहे माननीय कलेक्टरमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना की संपूर्ण या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या संपत्तीची SIT चौकशी लावे. अमरावतीचे शिक्षण उपसंचालक, नाशिकचे शिक्षणाधिकारी यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेले आणि आज खऱ्या अर्थाने ही सगळी जर चौकशी झाली तर संपूर्ण महाराष्ट्राचं बजेट 5 वर्षाचं बजेट होईल, एवढी संपत्ती या सगळ्या अधिकाऱ्यांकडे जमा होईल याची मला नक्की 100% खात्री आहे आणि त्याचं निवेदन आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी रायगड कलेक्टर साहेबांना देणार आहोत.
आजचं हे जे आंदोलन आहे हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय संच मान्यतेच्या संदर्भात निर्गमित झाला आणि त्यानुसार आपल्या महाराष्ट्रातील अनेक शाळांमध्ये या शाळा विद्यार्थी संख्या अभावी शून्य शिक्षकी शाळा झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अनेक शाळांमधले शिक्षक आहेत ते अतिरिक्त ठरतायत आणि त्यामुळं हा जो निर्णय आहे हा निर्णय खऱ्या अर्थाने शिक्षणालाच खो घालणारा असा हा निर्णय होतो आहे आणि त्यामुळं या निर्णयाला रद्द व्हावं याच्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून राज्याचे सन्माननीय अध्यक्ष वेणुनाथ कडू सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागाचे कार्यवाह लक्ष्मण वालगुडे सर आणि रायगड जिल्हा कार्यकारिणी त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद तालुका कार्यकारिणी यांच्या वतीने हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शासनाला आमच्या ज्या भावना आहेत या भावना पोहोचवण्यासाठी आज 21 एप्रिल 2025 रोजी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि या आंदोलनातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की आपण हा जो निर्णय आणलेला आहे हा निर्णय शिक्षण व्यवस्थेलाच अडचणीत आणणारा आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या हिताचा विचार करून आपण या निर्णयाला कुठेतरी त्याचा विचार करावा गांभीर्याने आणि हा निर्णय मागे घ्यावा अशा प्रकारची एक मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला करत आहोत.
हा जो GR आहे तुम्हाला केव्हा आला होता?
हा GR 15 मार्च 2024 एक वर्षापूर्वी आला, परंतु त्याची तीव्रता एवढी असेल याची कल्पना आत्तापर्यंत आम्हालाही नव्हती. परंतु ज्यावेळेस ही संच मान्यता प्रत्यक्षामध्ये त्याचं मॅपिंग झालं आणि त्यानंतर ज्यावेळेस शाळा शून्य शिक्षकी होऊ लागल्या, शिक्षक अतिरिक्त होऊ लागले, त्यावेळेला मात्र याची तीव्रता आम्हाला लक्षात आली आणि त्यामुळं आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.